जय सद्गुरू मंडळी, मी रंजना तुमचं मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आज बनवणार आहे मी मस्त झणझणीत अशी चिकनची भाजी. तर चिकनची भाजी करता तुम्ही पाहू शकता इथे मी दोन मोठे कांदे घेतलेले आहेत, ते असे उभे चिरून इथे थोडं तेल टाकून भाजून घेत आहे. आता इथे मी त्यात थोडं खोबरं घेतलं आहे आणि आता इथे खोबरं, कांदा आणि त्याच्यानंतर टॅमॅटो, अर्धा टॅमॅटो घेतलेला आहे. आता तोसुद्धा मी याच्यामध्ये टाकून भाजून घेत आहे. आता इथे आलं घेतले आणि सात आठ पाकळ्या लसणाचा घे लसूण घेतला आहे. आता इथे एक पोहे खायचा चमचा असं धने घेतले, दोन लवंग, दोन मिऱ्या आणि काही दालचिनी घेतलेली आहेत, तीसुद्धा आता मी याच्यामध्ये घालून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि थोडी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. थोडं असा परतून घ्यायचं आहे, म्हणजे थोडं त्याच्यामध्ये भाजून घ्यायचं आहे आणि आता गॅस बंद करायचा आहे. थंड झाल्यावर आता ह्याची आपण पेस्ट करून घेऊया. आता इथे मी चिकन शिजवायकरता इथे तेल घातले एका पातेल्यामध्ये. त्याच्यानंतर इथे एक चमचा जिरं घातले आणि एक मोठा कांदा घातलेला आहे. आता इथे अर्धा टॅमॅटो घातलेला आहे किंवा तुम्ही छोटा एक टॅमॅटोसुद्धा घालू शकता. त्यान त्याच्यानंतर इथे मी थोडी अर्धा चमचा हळद घातलेली आहे. आता मंडळी, हे सर्व असं आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी चिकन घेतलेलं आहे. चिकन चार पाच पाण्याने असं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण इथे चिकन टाकून घ्यायचं आहे. इथे मी चिकन टाकून घेत आहे. चिकन आता आपल्याला इथे मस्त असं परतून घ्यायचं आहे. चिकनमध्ये आत्ता मी इथे मीठ घालून घेणार आहे. मीठ घालून झाल्यानंतर चिकन चांगलं आता आपण हलवून घेऊया, असं सर्व परतून घेऊया. आता याच्यावर आहे ना झाकण ठेवायचं आहे. चिकन अगोदर मी दोन चार पाच मिनटं असं वाफून घेणार आहे. आता इथे मी चिकनवर झाकण ठेवत आहे. ही जुनी पद्धत आहे. आता सहसा कुकरमध्ये चिकन शिजवतात, पण तुम्ही जर पातेल्यामध्ये चिकन शिजवलं तर चिकनला खूप छान अशी टेस्ट येईल. आता इथे मी अर्धा तांब्या असं पाणी घातलेलं आहे ताटावर. आता इथे मी चार पाच मिनिटाने हे पाणी गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी हे पाणी ओतून घेणार आहे. या पद्धतीने चिकन जर शिजवलं तुम्ही तर चि चिकनची जी टेस्ट आहे ती वाढेल, खूप चविष्ट असे चिकन लागेल. आता पाहू शकता इथे एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. गरम पाणी आपण टाकलेलं आहे. आता इथे परत झाकण ठेवून इथे तीन चार मिनटं अजून आपण वाफ काढून घ्यायची आहे. लवकर हे चिकन शिजून जातं. आता बघा, त्या चिकन मी काढून घेतलेलं आहे. आता त्याच पातेल्यामध्ये मी इथे दोन अडीच पळी तेल घातले.
त्याच्यानंतर इथे तेजपान तेलामध्ये अगोदर घालायचा राहून गेला, म्हणून मी इथे मसाला वाटणीचा मसाला घालून नंतर तेजपान घातले. आता इथे चांगलं हे वाटण आहे ते आपल्याला परतून घ्यायचं आहे. लगेचच इथे मी मसाले घेतलेत, हळद, गरम मसाला आणि दोन प्रकारचे लाल तिखट घेतलेलं आहे. आता इथे हे तिखट आपल्याला आवडीने घ्यायचे आहेत, कमी जास्त. आता चांगले हे परतून घेऊया आपण तेलामध्ये. इथे मी चिक चिकन आता यामध्ये घालून घेणार आहे. हे जे वाफवलेलं चिकन आहे ते आता सर्व मी इथे घालून घेते आणि थोडं चिकन मी इथे फ्राय करायला उरून ठेवणार आहे. आता बघा इथे आपल्याला हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. या चिकनमध्ये मी गरम पाणी घालणार आहे. आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं राहिलेलं होते वाटण ते सुद्धा कंगाळून टाकत आहे. आता इथे मी गरम पाणी टाकणार आहे. गरम पाणी ठेवलेलं आहे. आता लगेचच इथे मी आपल्याला आवश्यक इतकं गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. तर मंडळी इथे आपल्याला कितपत भाजी घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे त्याप्रमाणे इथे पाणी घालून घ्यायचं आहे. आता इथे चवीनुसार मीठ टाकून घेते. शिजायला पण मी ते मीठ घातलेलं होतं, आत्ता थोडं मीठ घातले. आता इथे चार पाच मिनटं मी एकदम स्लो असं मध्यम गॅसवर हे भाजी उकळू दिलेली आहे. आता तुम्ही पाहू शकता रस्सा आपला असा मस्त घट्ट झालेला आहे. तुम्ही या पद्धतीने एक वेळेस ही भाजी करून बघा. एक भाकरीऐवजी दोन भाकरी नक्की संपवून टाकाल. इथे मस्त अशी फ्रेश कोथिंबीर घालून इथे भाजीला मस्त असा कलर आलेला आहे. तर चला आता आपण भाजी इथे काढून घेऊया. आणि इथे सुक्कं चिकन मस्त लालसर अशी चिकनची भाजी, कांदा, लिंबू, टॅमॅटो आणि मस्त बाजरीची भाकर, भात. तर चला मंडळी ह्या जेवायला. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.